लोक तुम्हाला किंमत देत नाहीत का? तुम्हाला जर स्वतःची किंमत वाढवायची असेल, मान द्यावा असे वाटत असेल तर मी काही नियम सांगणार आहे, ते नेहमी लक्षात ठेवा. असेच वेगवेगळे टॉपिक जर तुम्हाला आवडत असतील आणि पाहायचे असतील तर माझ्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरू करूया. पहिली, अनेक लोक स्वतः स्वतःला मान देत नाहीत. अशा वेळी लोकांनी तुमचा आदर करावा ही अपेक्षाच करणं चुकीचं आहे. स्वतःचा आदर करणे म्हणजे स्वतःवर प्रेम करणे, स्वतःला मान सन्मान देणे. अनेकदा आपण स्वतःला गृहीत धरतो, म्हणजेच आपण आपला आदर करीत नाही. आपलं असणं इतरांनी अधोरेखित करावे असे वाटत असेल तर सर्वात अगोदर तुम्ही स्वतःबद्दल सकारात्मक विचार करा. दुसरी म्हणजे तुम्ही भविष्याबद्दल काय विचार करता किंवा तुमचं करिअर आणि खाजगी आयुष्याबद्दल काय प्लॅनिंग आहे ते कधीच कुणाला सांगू नका. कारण जर कधी काही अडचण आली आणि ती गोष्ट झाली नाही तर लोक तुमची खिल्ली उडवतील. ही व्यक्ती फक्त बोलते, करत तर काहीच नाही, असा एक समज होऊन जातो. त्यामुळे देखील तुम्हाला समाजात मानाचे स्थान मिळत नाही. मात्र तुम्ही कोणतीही गोष्ट कुणाला न सांगता केली तर त्याचा रिस्पेक्ट वेगळाच पडतो आणि आपोआपच समाजात मान मिळतो. तिसरी म्हणजे संघर्ष हा कायम एकट्याचा असतो हे नेहमी लक्षात ठेवा. प्रसिद्धी मिळाली आणि यशाच्या शिखरावर पोहोचल्यावर सगळेच जण येतात. अशा वेळी हुरवून जाऊ नका. आपला संघर्ष हा एकट्याचा आहे हे लक्षात ठेवा. त्यामुळे अपेक्षा न करता संघर्ष करत राहा. यामुळेच तुमचं वेगळेपण अधोरेखित होणार आहे. स्वतःची किंमत ही मेहनतीने आणि कष्टाने वाढवा. चौथी म्हणजे आपण अनेकदा कुणी आपल्याला एखाद्या कार्यक्रमाला बोलवलं नाही तरी जातो, तर ही चूक कधीही करू नका. कारण यामुळे तुम्हाला स्वतःला तुमचा सेल्फ रिस्पेक्ट नसल्याचं कळतं. एवढेच नव्हे तर अनेकदा एखादी व्यक्ती आपल्याशी बोलत नसेल पण त्या व्यक्तीच्या घरून बोलावणं आलं की तुम्ही लगेच जात असाल तर हे असं अजिबात करू नका. कारण यामुळे लोक तुम्हाला गृहीत धरतात. हे अतिशय चुकीचं आहे. पाचवी म्हणजे कधीच स्वतःला दोष देऊ नका. कारण अनेकदा असं केल्यामुळे समाजात तुमचा मान कमी होतो. एवढंच नव्हे तर लोक देखील तुम्हाला कोणत्याही कामासाठी सिरियस घेत नाहीत. त्यामुळे तुम्हाला वाटतं की तुमचा एकदा निर्णय चुकला आहे तरी ते चार चौघात बोलून दाखवू नका. यामुळे तुमचा मान कमी होतो. सहावी म्हणजे प्रत्येक वेळी सगळ्यांसाठी हजर राहू नका. कारण तुम्ही सगळीकडे हजर उपलब्ध राहिलात, मग ते समारंभ असो किंवा इतर ठिकाणी, कारण तुम्ही लोकांपासून अंतर ठेवलंच तरच तुम्हाला मान सन्मान मिळणार आहे. स्वतःची किंमत वाढवण्यासाठी लोकांपासून अंतर ठेवा. स्वतःचं वेगळं स्थान निर्माण करण्यासाठी हा महत्त्वाचा मुद्दा आहे. सातवी म्हणजे जर तुम्हाला आनंदी राहायचं असेल तर एकच गोष्ट लक्षात ठेवा, कोण काय करतंय याकडे लक्ष देऊ नका. कोण कशासाठी आणि काय करतोय याचा फार विचार करू नका, कारण या सगळ्या गोष्टीपासून तुम्हाला जितकं लांब ठेवाल तुम्ही तितके जास्त खुश राहाल. त्यामुळे आनंदी राहण्याचा हा कानमंत्र अधिक महत्त्वाचा आहे. आठवी म्हणजे लोकांचा स्वभाव ओळखणे अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण तुम्ही सहज वागून जाता, मात्र तुमच्या वागण्याचा वेगळा अर्थ काढला जाऊ शकतो. अशा वेळी पहिलं समोरच्या व्यक्तीचा स्वभाव ओळखा आणि त्याच्याशी जवळीक साधा, कारण आपल्यापैकी अनेकांना समोरच्या व्यक्तीचा स्वभाव न ओळखल्यामुळे फटका बसला असेलच. त्यामुळे स्वभाव ओळखायला शिका. नववी म्हणजे आयुष्यामध्ये कमवलेली प्रतिष्ठा एका चुकीच्या कामामुळे धुळीला मिळते. त्यामुळे असे काम कधीही करू नका, त्याने तुमची इमेज खराब होते. दहावी म्हणजे नेहमी इतरांशी बोलताना मोजकेच बोलावे. उगीच गरज नसताना वायफळ बडबड करणे टाळा, कारण गरजेपेक्षा जास्त बोलणाऱ्या व्यक्तींना कुणीच किंमत देत नाही. धन्यवाद.